देशातील मणिपूर या राज्यात गेल्या 1.5 वर्षापासून कुकी आणि मैतई या दोन समाजात जातीय तणाव निर्माण झाला आहे. या जातीय संघर्षात अनेकांना नाहक आपले प्राण गमवावे लागले आहेत. विनायकराव पाटील यांनी 5 वेळा मणिपूर येथे जाऊन दोन समाजात निर्माण झालेल्या संघर्षावर समझोता काढण्याचा प्रयत्न केला आहे. मणिपूरमध्ये शांतता निर्माण व्हावी यासाठी पाटील यांनी सातत्याने ते प्रयत्नशील आहेत. मणिपूरमध्ये निर्माण झालेली एकूणच परिस्थिती सुधारण्यासाठी जनतेचे सहकार्य महत्त्वाचे म्हणून त्यांनी तुम मुझे साथ दो मैं तुम्हे शांती दुंगा असे आवाहन केले आहे. धगधगत्या मणिपूरची माहिती सांगण्यासाठी आदर्श महाविद्यालयात कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्राचार्य डॉक्टर दिलीप गरुड, कमलाकर भोसले, मुख्याध्यापक शिवराज औसेकर यांची प्रमुख उपस्थिती होती. ज्येष्ठ समाजसेवक विनायकराव पाटील यांनी मणिपूर राज्यात निर्माण झालेल्या एकूणच अस्थिर परिस्थितीची माहिती दिली. पहा काय आहे मणिपूरचे वास्तव, ऐका विनायकराव पाटील यांच्या तोंडून.
गेल्या 18 महिन्यापासून आपल्या देशातील मणिपूर हे राज्य दोन जातीमध्ये, या राज्यामध्ये दोन जाती कुकी आणि मैती या समाजामध्ये जातीय तेढ निर्माण होऊन त्या ठिकाणी अनेकांना आपला नाहक प्राण गमवावे लागलेले आहेत. आणि अशा या मणिपूर राज्यामध्ये शांतता प्रस्थापित व्हावी यासाठी श्रमजीवी शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष तथा भारत विकास प्रतिष्ठानचे अध्यक्ष विनायकराव पाटील, ज्येष्ठ समाजसेवक, हे 5 वेळा मणिपूर या ठिकाणी जाऊन आलेले आहेत. विनायकराव पाटील साहेब आपल्यासोबत आहेत. सर, मणिपूर हे धगधगतं मणिपूर आहे आपल्या देशामध्ये. सध्या तिथं जातीय तणाव निर्माण झाला आहे. तुम्ही प्रत्यक्ष पाहणी करून आलात, काय सांगाल, काय अनुभव आहे?
मणिपूरला मी काय म्हणत असतो, मणिपूर हे निसर्गाचं देवघर आहे. निसर्ग संपन्न ज्याला राज्य म्हणतो, निसर्ग संपन्न जी भूमी असते, देवाची भूमी त्यालाच म्हणतात. देव नेहमी निसर्गभूमीमध्येच असतो आणि मी त्याला निसर्गाचा देवघर म्हणतो. या देवघरात जातीय संघर्षामुळे दोन समाजामध्ये तेढ निर्माण झाली आणि त्याने 20 महिन्यामध्ये मागील त्या ठिकाणचा संघर्ष थांबता थांबत नाही. मग शेवटी या देवघरात लागलेली आग आम्ही विझवणार की नाही, प्रश्न हा आहे. लोक एकमेकाचे, मणिपूर हा भारताचा अविभाज्य भाग आहे आणि मग आमचे कर्तव्य काही आहेत का नाही, म्हणून मी त्या ठिकाणी गेलो आणि त्यामध्ये जी भारतीयत्वाची भावना निर्माण झाली करायची आहे मला. जो भूभाग आहे पूर्ण मणिपूरचा, त्या भूभागावरती 20% भूभागावरती मैत्री आहे आणि उरलेल्या 80% भूभागामध्ये कुकी आणि नागा आहेत. आता 80% भूभाग जर कुकी नागाला वेगळं राज्य दिलं तर 20%मध्ये मैत्री राहतील कसे? मैती ही लोकसंख्येने जास्ती आहेत, 55% म्हणतात, आणि 45% ते 43% हे कुकी आहे, नागा आहे. मग आता 43% लोकांना 80% भूभाग आणि 55% लोकांना 20% भूभाग, 20% असेल कमी जास्ती असेल काहीतरी, तर हे वाटप योग्य होणार नाही. म्हणून आम्ही केंद्र सरकारला विनंती केलेली आहे. मी माझ्यासारख्या अनेक समाजसेवकांनी म्हणून गृहमंत्रालयाला मी पत्र लिहिलेलं आहे की गृहमंत्री साहेब, मणिपूरच्या समस्येबाबत दिल्लीमध्ये सर्वपक्षीय बैठक बोलवा, सगळ्या पक्षांनी आपले मतभेद विसरून या बैठकीमध्ये यावे व सर्वांनी मिळून त्या ठिकाणी कुकी मैत्री सगळ्या समाजाला बोलवून घ्यावं, त्यांच्या संघटनांना बोलवून घ्यावं व तोडगा काढावा, अशा प्रकारची विनंती आम्ही गृहमंत्री 5 वेळा गेलो. 5 वेळा जाण्याचं कारण हेच आहे की पहिल्यांदा मला मणिपूर समजून घ्यायचा होता. 2-3 ट्रिपमध्ये मी मणिपूर समजून घेतला आणि आज मणिपूर पूर्ण समजल्यानंतर त्या ठिकाणी मी आता शांततेचा प्रयत्न करतोय. शांती यात्रा काढलेली आहे त्या ठिकाणी. पहिला टप्पा झाला माझा, आता दुसरा टप्पा करतोय. पहिल्या टप्प्यामध्ये मी सुरुवात कशी केली सांगतो आपल्याला. मी सुरुवात मणिपूरमध्ये जाऊन मणिपूरमध्ये 1944 साली सुभाषचंद्र बोसने पहिला स्वातंत्र्याचा तिरंगा मणिपूरमध्ये फडकवला. मोइरांग या ठिकाणी त्यांनी आझाद हिंद फौजची स्थापना केली व त्या ठिकाणून त्यांनी घोषणा दिली की तुम मुझे खून दो, मैं तुमको आझादी दूंगा. मी त्या ठिकाणी आजच्या परिस्थितीला अनुसरून दुसरा संदेश देतोय लोकांना, मणिपुरी लोकांना म्हणतोय, दोन्ही समाजाला, तुम मुझे साथ दो, मैं तुमको शांती दूंगा. हा माझा विषय आता, आणि म्हणून त्यासाठी मी मणिपूरला जातोय. दोन समाजामध्ये इतका तेढ निर्माण झालेला आहे की दोन समाज एकमेकाला भेटत नाही आता, एकमेकाच्या एरियात जाऊ शकत नाही. मुलांचे हाल आहेत, महिलांचे हाल आहेत. 2 वर्ष झालं महिला रिलीफ कॅम्पमध्ये आहेत, तर 10 लाख मुलं शाळा सोडून बसलेले आहेत घरात, शाळा चालू नाही आहेत. अशा परिस्थितीत जर आपण तिथे गेलो नाही आणि आपण शांततेचा प्रयत्न केला नाही तर मग भारतीय म्हणून राहण्याचा अर्थ काय? म्हणून त्यासाठी मी माझ्या श्रमजीवी परिवाराच्या सहकार्याने त्या ठिकाणी जातोय व त्या ठिकाणी हा प्रयत्न करणार आहे की काही झालं तरीसुद्धा मणिपूरच्या या शांततेमध्ये आपला सहभाग व्हायचा आणि मणिपूरची शांतता निर्माण व्हावी म्हणून जे प्रयत्न करता येतील ते मी करणार आहे.
केंद्र शासनाच्या वतीने काय प्रयत्न केले जातात?
तर केंद्र शासनाच्या वतीने त्या लोकांना समजावण्याचा प्रयत्न करतायत. पण आता प्रश्न पडतो की ज्या मागण्या तिथं आज आलेल्या आहेत, कुकी समाज म्हणतो आम्हाला वेगळी टेरिटरी द्या, वेगळा प्रदेश आम्हाला बनवून द्या, वेगळं राज्य द्या. मैत्री समाज म्हणतात आमचं आम्हाला वेगळं द्या.
हा तुमचा शांतीचा जो संदेश आहे याला कितपत यश येईल असं तुमचा आत्मविश्वास आहे?
मग प्रयत्न करत असताना यशा अपयशाची चिंता करायची नसते. हा काही वैयक्तिक माझा विषय नाही आहे, ही काही निवडणुकीची विषय नाही, यश का अपयश येईल याहीपेक्षा सुद्धा लोकांच्यामध्ये भारतीयत्वाची भावना निर्माण झाली यश येईल हे मला म्हणायचं. 10% लोकांमध्ये, 20% लोकांमध्ये आज जे भारताविषयीची नफरत त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे, द्वेष निर्माण झालेला आहे, तो द्वेष आपल्याला कसा कमी करता येईल, किती टक्के कमी करता येईल, त्याच्यावरती आमचे यश अवलंबून आहे. पण मला खात्री आहे की त्या ठिकाणी आम्ही जाऊन जी भारतीयत्वाची भावना त्या लोकांमध्ये, कुकी लोकांमध्ये विशेषतः ते निर्माण करणार, कसलीही पर्वा करणार नाही. जीव गेला तर हरकत नाही, पण आता माघार नाही आहे. काही झालं तरी ह्याच्यात प्रयत्न करून त्या लोकांच्यामध्ये भारतीयत्वाची भावना निर्माण करू आपण. किती टक्के यश येईल काय येईल हा भाग पुढचा राहिला. ते यश आल्यानंतर ते बघायला मी असेल किंवा नसेल तो प्रश्न नाही आहे, पण माझं भारतीयत्व म्हणून कर्तव्य आहे, सामाजिक काम करणारा कार्यकर्ता म्हणून माझं कर्तव्य आहे की त्या ठिकाणी जाऊन त्या गरिबांना मदत करणे व त्यांच्यामध्ये भारतीयत्वाची भावना निर्माण करणे, त्या प्रयत्नात मी करत आहे. यश येत आहे.